CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने पालखी सोहळा संपन्न. चोपडा येथील नाभिक समाज बांधवकडून आज श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने पालखी सोहळा संपन्न करण्यात आला. श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पालखी सोहळा सुरुवात नाभिक समाज पंचमढीभाई कोतवाल रोड येथून सुरुवात करण्यात आली व शहरातील महात्मा गांधी चौक, गुजराती गल्ली, गोल मंदिर मेन रोड या मार्गाने नाभिक समाज पंचमढी येथे समारोप करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांनी श्री संत सेना महाराज यांच्या पालखीचे पूजन केले व या पालखी शोभायात्रेत सहभाग घेतला. यावेळी नाभिक समाज शहराध्यक्ष सोपान बाविस्कर, उपाध्यक्ष शत्रुघ्न सोनवणे, राजू येशी तसेच अखिल भारतीय जीवासेना शहर अध्यक्ष अनिल सैंदाणे, जिल्हा प्रसिद्ध प्रमुख देविदास बाविस्कर, जिल्हा संपर्क प्रमुख धनराज पगारे, गणेश खोंडे, अनिल पगारे यांच्यासह नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
श्री संत शिरोमणी सेना महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत व संपूर्ण नाभिक समाजाचे आराध्य दैवत असलेले आमचे सेना महाराज यांची पुण्यतिथी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरी सर्वांच्या साक्षीने होत आहे. तमाम हिंदू प्रेमी सर्व बांधवांना पुण्यतिथी उत्सवानिमित्त विनम्र अभिवादन व हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे दरवर्षी मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा करत असतो व वडिलोपार्जित तिथीनुसार हा कार्यक्रम येत असतो. तरी शांतते व एक मताने हा कार्यक्रम आम्ही व्यवस्थितपणे पार पाडतो व दुपारून संपल्यानंतर, झाल्यानंतर भंडारा हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो व महाराजांची सांगता झाल्यानंतर सर्व लोकांना मी जेवणाचा स्वाद देण्याचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे होत असतो.
प्रतिमा पूजन प्रतिमा पूजन वगैरे
तरी भंडाऱ्याला सर्व समाजबांधव उपस्थित असतात. सर्वांना मी
श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी निमित्तानं आम्ही सर्व चोपडा तालुका आणि शहरवासियांनी श्री संत सेना महाराज यांची पालखी मिरवणूक काढलेली आहे आणि ती एकदम व्यवस्थित सर्वांच्या संख्येने आम्ही ती पार पाडत आहोत.